नांदगाव खंडेश्वर येथे सहारा कॉलनी परिसरात ताजुद्दीन बाबा दर्गा येथे चादर चढवून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष तथा सहकार नेते अभिजित पाटील ढेपे यांच्या कार्यावर विश्वास ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात शेकडो मुस्लिम बंधू आणि भगिनींनी पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज कडू, शिवसेनेचे माजी उपसभापती ओंकार भाऊ ठाकरे, बाळासाहेब राणे, तालुका प्रमुख प्रमोद कोहळे, युवा सेना जिल्हा प्रमुख प्रकाश मारोटकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रभातजी ढेपे, संचालक धनंजय मेटकर, प्रमोद ठाकरे, विलास चोपडे, उपसभापती विलास सावदे, अशोकराव हांडे, निलेश इखार, गोकुळ राठोड, प्रशांत काळे, भूषण दुधे, रवी ठाकूर, रेखाताई नागोलकर, रेवतीताई परसनकर, मेहबूबभाई, हारूनभाई, रहमत खा पठाण, नसीब खा पठाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वहीद अनवर यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष अभिजित पाटील ढेपे यांनी केले. यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व शेकडो मुस्लिम बंधू आणि भगिनींनी पक्षप्रवेश घेतला.
प्रत्येकानं माणसाशी माणसानं माणसासारखं वागावं, हे शिक्षण आपल्याला सर्व धर्माच्या आपल्या ग्रंथांमधून मिळत असते. आणि म्हणून सर्वांनी एकामेका संदर्भात एक चांगली भूमिका घेऊन, जे भूमिका आता शिवसेनेने घेतली आहे ती भूमिका सदैव आपल्याला कायम करायची आहे. या ठिकाणी गरमी होऊन राहिली, सर्व थोडे विस्कळलेले आहे, तुम्ही बसलेले आहे, म्हणून बोलायचं खूप आहे, याच्यानंतर बोलू. अभिजित भाऊंना बोलायचं आहे, मनोज भाऊंना बोलायचं आहे. त्याच्या
AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.